माजी आमदार कल्याण शहर मनसे अध्यक्ष प्रदेश सरचिटणीस प्रकाश सुखदेव भोईर आणि जिल्हा अध्यक्ष यांचे ॲडव्होकेट नयना प्रकाश भोईर यांच्या निवासस्थानी श्री गणरायाचे आगमन मोठ्या धूमधडाक्यात झाले. बी एकशे दोन विनोद पॅलेस, बेतुरकरपाडा, कल्याण पश्चिम येथे प्रकाश भोईर यांच्या निवासस्थानी या दीड दिवसीय भक्तिमय वातावरणात श्री गणरायाचे आगमन महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी श्री गणरायाचे दर्शन घेतले. यावेळी अनेक सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, नातेवाईक, मित्रपरिवार दर्शनासाठी उपस्थित होते. प्रकाश भोईर आणि नयना भोईर यांनी आलेल्या मान्यवरांचं स्वागत केलं.
पूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, माझ्या तुझा सुगंध दिला देवा, वा जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा.
The bureau report, Discovery T V News.
फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झालो देवा. पूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा रंग दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, रंग दिला देवा. मन सुंदर सुंदर जसा मोगरा, सदा फुलीचा साज नाचरा. ही जाळी जुई वाऱ्याची दोन, हे कमळा सम निस्वार्थ बनवूया, फुलपाखीचे पार्थ बनवूया. पारिजातका संगीताचे कोणचा बोलीना. या भूमीवर देवांचा तारा अभिमानाने अवतरला, सर्व धर्माचा तूच लाडका, भेद भावना तुला. हे ऋणी तुझे आम्ही कुलराजा, धन्य धन्य देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा.
माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन.
संपूर्ण महाराष्ट्रात माघी गणपतीचं आज आगमन झालं अतिशय उत्साहाने आणि जल्लोषात. आणि दिवसेंदिवस जर आपण बघितलं तर माघी गणेशोत्सवाचं हे वाढत चाललं आहे आणि खूप लोकांच्या घरी आता दीड दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाचे गणपती बसत आहेत. मी सर्व गणेश भक्तांना, कल्याणकरांना शुभेच्छा, माघी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आणि आज ज्या पत्रकार ताई यांनी आज नुसतं घेतलं, आपण आप माझ्याकडे आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं पूर्णपणे स्वागत. धन्यवाद.